ती सांगते म्हणून उपासनाला किंवा मी सांगते म्हणून कार्यक्रमाला, मी आमच्या इकडच्या बायकांना पण सांगितलं की दर्शनाताई सांगतात म्हणून येऊ नका. नाही, दर्शनाताईंनी फोन केला इकडे जायचं नाही, तुमच्यासाठी या, माझ्यासाठी नको, तुमच्यासाठी यायचं आहे, इथे तुमच्यासाठी यायचं आहे. प्रत्येकाला जे करायचं ते आपल्यासाठी करायचं आहे. मला उपासनेला यायचं आहे माझ्यासाठी यायचं आहे, मला प्रार्थनेला यायचं आहे माझ्यासाठी यायचं आहे, कारण मला फायदा होणार आहे त्याचा, मला सगळं मिळणार आहे, जे काही आनंद आहे, जे सुख आहे, जे पुण्य आहे ते. त्याच्यामुळे आपल्या स्वतःसाठी यायचं, आपल्या स्वतःसाठी करायचं. आणि 100% खात्री इथे जीवनविद्या देते की तुम्ही जेव्हा हे करणार ना तेव्हा 100% सुखाची खात्री, सुखाची खात्री. मग जे काही आपल्या घरामध्ये जे काही असेल निगेटिव्ह ते हळूहळू हळूहळू दूर व्हायला मदत होईल, हळूहळू दूर होईल. पण ते केलं पाहिजे, अट्टहासाने केलं पाहिजे. आणि तिकडे शंका करायची नाही, होईल का, मी जाते, मी करते, कधी होईल, कसं होईल, शंका करायची नाही. त्याच्यावरती विश्वास ठेवायचा, त्याच्यावर श्रद्धा ठेवायची. मी उपासनेला जाते, मी उपासना करते, मी प्रार्थना करते ना, 100% माझ्या जीवनाचं सोनं होणारच. खात्री, श्रद्धा ठेवून करायची, शंका नाही करायची. शंका केली तर तो पण निगेटिव्हच विचार झाला ना, कधी होईल, कसं होईल, नाही, शंका नाही करायची. होणार, 100% होणार, सुख मिळणार, 100% मिळणार, मुलांचं भलं होणार, 100% होणार, मुलं टॉपला जाणार, 100% जाणार. शंका करत बसायची नाही, कसं होणार, काय होणार. म्हणून लक्षात ठेवायचं, सद्गुरू म्हणतात तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार, कारण आपल्यालाच आपलं जीवन हे घडवायचं असतं, आपल्यालाच करायचं आहे. म्हणून महिला दिन, महिला दिन साजरा करताना एवढं लक्षात ठेवायचं आपण की महिला दिन हा एकच नाही, वर्षातनं आपण रोजच साजरा करत असतो, रोजचा दिवस हा आपला असतो. आणि एवढं मोठं जे मानाचं स्थान आपल्याला मिळालेलं आहे जगाचा उद्धार करण्याचं, म्हणजे विचार करा केवढं मोठं मानाचं स्थान. फक्त एक विचार करा की आपलं मूल कोणी असू दे, मुलगा किंवा मुलगी, जर उद्या या राष्ट्राचं काहीतरी मोठा असा झाला आणि या अक्षरशः राष्ट्राला त्याचा फार मोठा उपयोग झाला, मोठा कोणतरी झाला, तर आपल्याला किती आनंद होणार आहे त्याचा, किती आनंद होणार आहे, विचार करा. यासाठी प्रयत्न करायचे आपण, यासाठी प्रयत्न करायचे. म्हणून उपासना यज्ञ, प्रार्थना, अट्टाहासाने शुभचिंतन, अट्टाहासाने प्रार्थना केली की शुभचिंतन त्याच्यात आलंच. म्हणून सद्गुरू म्हणतात ना की 1000 वेळा प्रार्थना, दिवसभर प्रार्थना करत राहायचं आपण, जशी येईल तशी प्रार्थना कधीही करा. आपल्याला काय सद्गुरूंनी सांगितलेलं नाही असं की एका ठिकाणी बसा आणि करा. जेवण बनवताना विठ्ठल विठ्ठल म्हणा, चपात्या करताना विठ्ठल विठ्ठल म्हणा, भाजी निवडताना विठ्ठल विठ्ठल म्हणा. उलट काय होणार माहिती आहे त्याच्यामुळे, एकतर तो ते आपण जे अन्न बनवणार ना, शिजवणार ना, ते खूप छान होणार. बघा करून, हे सगळे प्रयोग आम्ही करून बघितलेत.